स्वतःच्याच भावपूर्ण श्रद्धांजलीचं स्टेटस ठेवून त्यानं उद्ध्वस्त केलं स्वतःचं हसतं खेळतं कुटुंब. आधी पत्नी आणि मुलांची हत्या केली आणि मग स्वतःही जीवन संपवलं. का त्या तरुणानं उचललं असेल एवढं टोकाचं पाऊल? आपल्या 8 वर्षाच्या मुलीला मारून टाकताना त्याचे हात थरथरले नसतील का? 1.5 वर्षाच्या त्याच्या निरागस मुलाचा जीव घेताना त्याचं हृदय हेलावलं नसेल का? चला, आजच्या क्राईम रिपोर्टमध्ये पाहूया नाशिकच्या शेवाळे कुटुंबाची कहाणी. नाशिकमधील देवळा तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली. एका तरुणानं आपल्या पत्नीची आणि 2 मुलांची हत्या करून जीवन संपवलंय. ही घटना घडली शनिवारी रात्री आणि उघडकीस आली रविवारी सकाळी. तरुणानं हे टोकाचं पाऊल उचलण्यापूर्वी व्हॉट्सॲपवर भावपूर्ण श्रद्धांजली असं स्टेटस टाकलं होतं आणि त्यानंतर त्यानं रात्री हे टोकाचं पाऊल उचललं. मिळालेल्या माहितीनुसार माळीवाडा गावातील गोविंदा शेवाळे यांनी आपल्या पत्नी आणि मुलांची हत्या करून गळफास घेऊन स्वतःही आत्महत्या केली. व्हॉट्सॲपवर भावपूर्ण श्रद्धांजलीचं टाकलेलं हे स्टेटस त्याच्या लहान भावाने पाहिलं आणि त्याला काहीतरी अनुचित घडल्याची शंका आली. त्यानं तात्काळ इतर नातेवाईकांना फोन केला आणि याची माहिती दिली. त्यानंतर सर्व जेव्हा शेवाळे कुटुंबियांच्या निवासस्थानी गेले तेव्हा आढळले चौघांचे मृतदेह. गोविंद बाळू शेवाळे वय 40 वर्ष, त्याची पत्नी कोमल गोविंद शेवाळे वय 35 वर्ष, मुलगी खुशी गोविंद शेवाळे वय केवळ 8 वर्ष आणि 1.5 वर्षांचा मुलगा श्याम गोविंद शेवाळे. नाशिक जिल्ह्याच्या देवळा तालुक्यातील फुले माळीवाडा येथे आज सकाळी उघडकीस आलेल्या या धक्कादायक घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोविंद बाळू शेवाळे यांनी स्वतः दोरीनं फाशी घेऊन आत्महत्या केली असल्याचं दिसून येतं. तर पत्नी, एक मुलगी, एक मुलगा यांचा मृतदेह झोपलेल्या अवस्थेत असल्याचं आढळून आलं. मात्र एकाच कुटुंबातील 4 मृतदेह आढळल्यानं नाशिकमध्ये मोठी खळबळ उडाली. स्वतःच्या मृत्यूचे संकेत देणारा भावपूर्ण श्रद्धांजली हा स्टेटस पाहिल्यानंतर ही घटना पूर्वनियोजित असावी अशी शक्यता व्यक्त होत आहे. अधिक तपासासाठी नाशिक विभागीय फॉरेन्सिक टीमचे काम सध्या चालू आहे. पोलिसांकडून पंचनामा करण्यात आलाय. पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी सरकारी रुग्णालयात पाठवले देखील आहे. पण कुटुंबानं असं टोकाचा निर्णय का घेतलाय, असं एवढं मोठं पाऊल का उचललंय याबाबतचं खरं कारण अजून समोर आलेलं नाही. या प्रकरणाचा तपास करण्यात येत आहे. मात्र फुले माळीवाडा परिसरात घडलेल्या या दुर्दैवी घटनेमुळे गावातील वातावरण शोकाकुल झालं. आता या प्रकरणात नेमकं काय समोर येणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.